बाजारू विचारवंत म्हणून ओळखल्या जाणाऱ्या अमोल मिटकरी यांनी राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांच्या अत्यंत भावपूर्ण अशा आणि लक्षावधी भाविकांच्या डोळ्यामध्ये अश्रू आणणाऱ्या मौन श्रद्धांजली सोहळ्याला देखील आता राजकारणाचा आखाडा बनवला आहे. भारताचे केंद्रीय मंत्री, विकास पुरुष, ज्यांनी देशभर विकासाचा झंझावात उभा केला, ते नितीनजी गडकरी हे यावेळी मौन श्रद्धांजलीच्या कार्यक्रमाला आले होते. स्वतः नितीनजींची राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांवर श्रद्धा आहे. तुकडोजी महाराजांच्या विचारांनी विचारांनी नितीनजी गडकरी हे प्रेरित झालेले आहेत आणि म्हणून नेहमी नितीनजी राष्ट्रसंतांच्या महासमाधीवर दर्शनासाठी येत असतात. यावेळी राष्ट्रसंतांच्या मौन श्रद्धांजली कार्यक्रमाला नितीनजी हजर होते आणि पूर्ण वेळ उपस्थित होते. आम्ही सगळेजण त्या सोहळ्यामध्ये होतो, लक्षावधी भाविक त्या सोहळ्यामध्ये होते. यावेळचा आकडा तर विक्रमी आकडा आहे संख्येचा. अशा लक्षावधी भाविकांना कल्पना आहे की नितीनजी गडकरी पूर्ण वेळ मौन श्रद्धांजली कार्यक्रमाला उपस्थित होते. पाच वाजून पंचेचाळीस मिनिटांनी त्या दिवशीचा सूर्यास्त होता आणि त्याच्या पाच मिनिटं आधी नितीनजींचं हेलिकॉप्टर उडणार होतं. त्यापूर्वी संपूर्ण आरती झाल्यानंतर नितीनजी नतमस्तक झाले महासमाधीवर आणि त्यानंतर नितीनजींनी मौन श्रद्धांजलीचं स्थान सोडलं. आयोजकांपैकी एक कार्यकर्ता नितीनजींच्या जवळ आला आणि नितीनजींना म्हणायला लागला की अजून जर तुम्ही दहा मिनिटं थांबलेत तर तुमचं भाषण देखील या ठिकाणी आपण करू. त्यावेळी नितीनजी त्यांना असं म्हणाले की इथे भाषण देण्याची प्रथा नाही, मौन श्रद्धांजली कार्यक्रमामध्ये भाषण देण्याची प्रथा नाही आणि ही बोलण्याची जागा देखील नाही. मी इथे महाराजांसमोर नतमस्तक व्हायला आलेलो आहे, त्याच्यामुळे भाषण ठेवण्याची आवश्यकता नाही, असं सांगून नितीनजी नम्रपणे शांतपणे त्या कार्यक्रमातून निघून गेले आरती झाल्यानंतर. आणि त्यांच्या मागे एकही कार्यकर्ता, एकही भाविक, एकही माणूस उठला नाही. मागच्या रस्त्याने नितीनजी विमा एरोड्रोमवर पोहोचले आणि तिथून त्यांचं हेलिकॉप्टर उडालं. त्यामुळे या विषयाला घेऊन नितीनजी मौन श्रद्धांजलीला आले, या विषयाला घेऊन या बाजारू विचारवंतांनी राष्ट्रसंतांचा हा जो भावपूर्ण आणि ऐतिहासिक स्वरूपाचा कार्यक्रम असतो या कार्यक्रमाला गालबोट लावण्याचा प्रयत्न केलेला आहे. मी अमोल मिटकरी यांचा निषेध करतो की त्यांनी किमान राष्ट्रसंतांचा आपल्या सबंग राजकारणासाठी वापर करू नये. डोक्यावर भगवी टोपी चढवली की आपण राष्ट्रसंतांचे भाविक आहोत असं जे अमोलजींना वाटतं, अमोल मिटकरींना वाटतं, तो त्यांचा बाजारू विचार आहे. त्यांनी या पद्धतीने राष्ट्रसंतांच्या महासमाधीला, गुरुदेव सेवा मंडळाला आखाडा करू नये, राजकारणाचा आखाडा करू नये, हा माझा त्यांना सल्ला आहे.